निवडणुकीच्या तोंडावर सध्या लोकार्पणाचे कार्यक्रम होत असल्याची टीका ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेंनी केली आहे... मुंबईशी ज्यांचा काही एक संबंध नसलेले लोक मुंबईला लुटण्यासाठी बसलेत असा आरोप त्यांनी केलाय... महालक्ष्मी रेसकोर्सवर अंडरग्राउंड कार पार्किंगची काय गरज आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय... सुटाबुटातल्या लोकांच्या घोड्यांसाठी मुंबईकरांचे 100 कोटी रुपये वापरणार असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला...
कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड कार पार्क तिथे करू इच्छितात? अंडरग्राऊंड कार पार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच, कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत आहोत, कदाचित प्रशासकांनी थोडी माहिती घ्यावी, कारण कोस्टल रोड हा पूर्णपणे BMC बनवत आहे. तिथे समोरच 2000 गाड्यांसाठी आपण अंडरग्राऊंड कार पार्क करत आहोत. तर रस्ता ओलांडून गेल्यानंतर कार पार्क जर असेल तर इथे कुठचेही रहिवासी नसताना, इथे कुठे ऑफिसेस नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कार पार्क बनवताय? कुठच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी कार पार्क बनवताय? 100 कोटी जवळपास मुंबईकरांचे, म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे, टॅक्सचे पैसे, करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरले जाणार आहेत. हे घोडे कोणाचे आहेत? पोलिसांचे आहेत का? तर नाही. सैन्याचे आहेत? तर नाही. हे घोडे प्रायव्हेट गॅम्बलिंग आणि रेसिंग करणाऱ्या लोकांचे आहेत, सूटबूट लोकांचे आहेत. सूटबूट की सरकार जे आपण सगळीकडे बघतोय तसंच हे सूटबूटच्या मित्रांसाठी 100 कोटी तुमच्या आमचे मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत.